महाराष्ट्रात किनारी संरक्षणासाठी मोठं पाऊल उचललंय. पुण्यातील राऊत कुटुंबियांनी गायीचं ओटीपूजन केलंय. कुवेतमध्ये 7000 वर्ष जुना पुतळा सापडलाय. पीएम किसानचा हप्ता 10,000 रुपये होणार असल्याची शक्यता आहे. बिहारच्या पुष्पेंद्र कुमारला गुगलने नोकरीची ऑफर दिली आहे. ऋतुराज गायकवाडने बंगळुरूत जाऊन आरसीबीला ट्रोल केलंय. अल्लू अर्जुनच्या अटकेवरून दिग्गज दिग्दर्शकाने संताप व्यक्त केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज 21 डिसेंबर, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महाराष्ट्रातील किनारी संरक्षणाबाबतची. भारत सरकार आणि आशियाई विकास बँकांनी आज महाराष्ट्र राज्यातील स्थानिक समुदाय आणि नैसर्गिक परिसंस्थांचं संरक्षण वाढवण्यासाठी 42 दशलक्ष डॉलर कर्ज करारावर स्वाक्षरी केली आहे. महाराष्ट्राच्या किनारपट्टी संरक्षण आणि व्यवस्थापन प्रकल्पासाठी हा कर्ज करार करण्यात आलाय. अर्थ मंत्रालयाच्या संयुक्त सचिव जुही मुखर्जी आणि आशियाई विकास बँकेचे देश संचालक मिओ ओका यांनी या करारावर स्वाक्षरी केली आहे. महाराष्ट्राच्या किनारी भागात पूर आणि वादळामुळे होणारं नुकसान कमी करणं हा या प्रकल्पाचा उद्देश आहे. तसंच स्थानिक समुदायांचं हवामान बदलाच्या परिणामांपासून संरक्षण करावं लागेल. जुही मुखर्जी म्हणाल्या की आशियाई विकास बँकेच्या या कर्जामुळे महाराष्ट्राच्या किनारपट्टीची पुनर्स्थापना आणि स्थिरता होण्यास मदत होईल. यामुळे किनारपट्टीवरील समुदायांच्या जीवनमानाचं रक्षण होईल. त्यामुळे किनारपट्टीच्या सुरक्षेच्या उपाययोजना मजबूत करण्याबरोबरच नदीकाठची सुरक्षाही सुनिश्चित केली जाणार आहे. यामुळे पूर आणि वादळाच्या वेळी होणारं नुकसान कमी होईल. या प्रकल्पाअंतर्गत महाराष्ट्रातील किनारी भागात हवामान बदलामुळे भेडसावणाऱ्या समस्यांचं निराकरण करण्यात येणार आहे. यामध्ये समुद्र किनाऱ्याची धूप रोखणं, नदीकाठचं संरक्षण, किनारी पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी उपाययोजना केल्या जाणार आहेत. यामुळे किनाऱ्यावर राहणाऱ्या लोकांना सुरक्षितता तर मिळेल, याशिवाय स्थानिक लोकांना मासेमारी, शेती यासारख्या व्यवसायांनाही स्थैर्य मिळेल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे एका आगळ्या वेगळ्या ओटीपूजनाची. निमगाव केतकी येथील शेतकरी श्रीधर दत्तात्रेय राऊतांनी पांढऱ्या शुभ्र देखण्या चंद्रा गायीच्या डोहाळ जेवणाचा सोहळा मोठ्या थाटामाटात पार पाडला. यावेळी तिच्या गळ्यात गुलाब पुष्पांचा हार घालण्यात आला होता. सुवासिनींनी ओवाळल्यानंतर तिचं ओटीपूजन केलं. तिला पंचपक्वान्नांचा घास भरवण्यात आला. शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे शेतीमध्ये प्रगती केली असली तरी या कार्यक्रमाच्या निमित्ताने शेतकऱ्याचं गोमातेवरील माया प्रेम कमी झालेलं नाही ही बाब पुढे आली आहे.
गोमातेचा आदर म्हणून देशी खिल्लार गाईचं डोहाळ जेवण राऊत कुटुंबाने एखाद्या लग्नाला लाजवेल अशा पद्धतीने केलं. 1000 लोकांच्या पंक्ती बसल्या. देशी गाईबद्दल आदर व्यक्त करणाऱ्या या अनोख्या डोहाळ जेवणाची परिसरात चांगलीच चर्चा आहे. तसंच चंद्राच्या डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाचे फलकही लावण्यात आले. हा सोहळा पाहण्यासाठी पाहुणे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राऊतांना गेल्या वर्षी त्यांचे पाहुणे विलास दुधाळ यांनी देशी गाईचं वासरू आंदण म्हणून दिलं. त्यांनी आनंदाने या वासराचं नाव चंद्रा ठेवलं. डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमासाठी घरातील संगीता राऊत, काजल राऊत, अनिता आदलिंग, विमल आदलिंग, आरती आदलिंग यांनी यासाठी विशेष परिश्रम घेतले. डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमापूर्वी चंद्रा गाईला सजवण्यात आलं. तिच्या अंगावर झूल टाकण्यात आली. तिची शिंगांना गोंडे, गळ्यात घुंगुरमाळा तसेच पायात तोडे घातले होते. गायीसाठी स्वतंत्र मंडप घालण्यात आला. चंद्रा गायीसाठी हिरव्या सुक्या चाऱ्यासह खपरी, भुगी पेंड, त्याचप्रमाणे फळे, अनेक प्रकारच्या मिठाई पदार्थांनी डोहाळे जेवणाची रंगत वाढवली. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एका जुन्या मूर्तीबाबतची. कुवेतमध्ये उत्खननादरम्यान पुरातत्वशास्त्रज्ञांना 7000 वर्षे जुनी मूर्ती सापडली आहे. उत्खननात सापडलेली मातीची मूर्ती स्वतःच पूर्णपणे अद्वितीय आहे, कारण हा पुतळा एलियनसारखा दिसतो. या प्रकारच्या शिल्पाची रचना आणि कलाकृती मेसोपोटेमियाच्या प्राचीन कलाशैलीशी जुळतात. कुवेत आणि अरबी आखातात उत्खननादरम्यान सापडलेली ही अशा प्रकारची पहिली मूर्ती आहे. पुरातत्वशास्त्रज्ञांनी हा शोध उत्तर कुवेतमधील बहरा वन नावाच्या ठिकाणी लावलाय, जिथे पूर्वी एक प्राचीन वस्ती होती. हा शोध कुवेत आणि आसपासच्या देशांची संस्कृती प्रतिबिंबित करतो. इस्लामच्या आगमनापूर्वी मुस्लिम बहुल कुवेतमध्ये कोणत्या प्रकारच्या धार्मिक श्रद्धा होत्या हे या पुतळ्याच्या शोधावरून दिसून येतं. लाईव्ह सायन्सच्या रिपोर्टनुसार कुवेतमध्ये सापडलेली ही मूर्ती उबेद संस्कृतीशी संबंधित आहे, जी मेसोपोटेमियामधून आली आहे. इसवी सन पूर्व 6व्या सहस्त्राब्दीमध्ये उबेद लोक अरबी आखातातील निओलिथिक समाजात मिसळले. त्यामुळे हा परिसर सांस्कृतिक व्यवहाराचं केंद्र बनला होता. ही मूर्ती पाहिल्यानंतर तज्ज्ञांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हा पुतळा अरबी आखातातील स्थानिक माती नसून मेसोपोटेमियाच्या मातीने बनवला असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. यावरून उबेद लोकांनी आपल्या परंपरा या भागात आणल्याची माहिती मिळते. या मूर्तीकडे नीट पाहिल्यावर त्याचे बारीक केलेले डोके, तिरके डोळे, सपाट नाक आणि लांब कवटी दिसते. उत्तर कुवेतमधील एक प्रागैतिहासिक साईट बहरा वन येथे ही मूर्ती सापडली, जिथे कुवेती पोलीस संघ 2009 पासून उत्खनन करतंय. बहरा वनमध्ये उबेद लोक राहत होते, जी एक संस्कृती होती जी मेसोपोटेमियामध्ये सुरू झाली आणि त्याच्या विशिष्ट मातीच्या भांडीसाठी ओळखली जाते.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधीची. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिली जाणारी वार्षिक रक्कम 6,000 रुपयांवरून 10,000 रुपये करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. 1 फेब्रुवारी 2025 रोजी सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाकडून देशभरातील शेतकरी या निर्णयाची अपेक्षा करतायत. हा अर्थसंकल्प मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला पूर्ण अर्थसंकल्प असेल. त्यामुळे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या संभाव्य घोषणांवर शेतकऱ्यांच्या नजरा आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे गुगलच्या नोकरीची. बिहारमधील एका छोट्याशा गावात राहणाऱ्या पुष्पेंद्रला अमेरिकन कंपनी गुगलमध्ये नोकरी मिळाली आहे. तो जमुईमधील झाझा येथील बुधीखड भागातील रहिवासी आहे. इयत्ता 10वी आणि 12वी पूर्ण केल्यानंतर पुष्पेंद्रने IIT सारख्या देशातील प्रतिष्ठित संस्थेत स्वतःहून प्रवेश घेतला. येथून शिक्षण पूर्ण करून तो गुगलसारख्या मोठ्या टेक कंपनीत जॉईन होईल असं पुष्पेंद्रचं स्वप्न होतं. त्याचं स्वप्न आता पूर्ण झालंय. सध्या IIT खरगपूरमध्ये शिकत असलेल्या पुष्पेंद्रला अभ्यासक्रम पूर्ण होण्यापूर्वीच गुगलमध्ये डेटा सायंटिस्ट म्हणून काम करण्याची ऑफर देण्यात आली. यासाठी त्याला 39 लाख रुपयांचं वार्षिक पॅकेज ऑफर करण्यात आलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार ऋतुराज गायकवाडने बंगळुरूतील एका कार्यक्रमात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूला ट्रोल केलंय. या कार्यक्रमात ऋतुराजचा माईक अचानक बंद झाला. त्याचा माईक काम करणं बंद झाला. स्टेजवर उपस्थित अँकरने जेव्हा ऋतुराजचा माईक कोणी बंद केला असा सवाल केला, तेव्हा ऋतूने विराट कोहलीच्या संघाची खिल्ली उडवली. तो म्हणाला, तो RCBचा चाहता असला पाहिजे. ऋतुराजचा माईक तांत्रिक बिघाडामुळे बंद झाला होता, परंतु त्याने ज्या प्रकारे RCBला ट्रोल केलं त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे सुप्रसिद्ध दिग्दर्शक राम गोपाल वर्मा यांची. पुष्पा 2 फेम अभिनेता अल्लू अर्जुन सध्या त्याच्या अटकेमुळे चर्चेत आहे. त्यानंतर सगळ्या इंडस्ट्रीमधून निषेध व्यक्त करण्यात आला. सुप्रसिद्ध दिग्दर्शक राम गोपाल वर्मा यांनीही याबद्दल निषेध व्यक्त केलाय. राम गोपाल वर्मा यांनी ट्विट करत याबद्दल निषेध व्यक्त केला. राम गोपाल वर्मा यांनी ट्विट केलं की प्रत्येक सेलिब्रिटीने अल्लू अर्जुनच्या अटकेचा निषेध केला पाहिजे. प्रसिद्ध असणं हा कोणत्याही सेलिब्रिटीसाठी गुन्हा आहे का? मग तो फिल्म स्टार असो किंवा राजकीय सुपरस्टार. क्षण क्षणम या माझ्या सिनेमाचं शूटिंग बघण्यासाठी आलेल्या लाखोंच्या गर्दीत तिघांचा मृत्यू झाला होता. मग तेलंगणा पोलीस स्वर्गात जाऊन श्रीदेवीला अटक करतील का, असा प्रश्न त्यांनी विचारला. सध्या त्यांचं हे ट्विट चर्चेत आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.